पहिला नियम सांगतो की मराठीतील तत्सम शब्द जे आहेत ते मराठीतील तत्सम शब्द इकारांत आणि उकारांत शब्द हे दीर्घांतच लिहावेत. मग हा जो नियम आहे हा म्हणतो की मराठीतील तत्सम शब्द आहेत. तत्सम शब्द कोणते असतात? जे संस्कृतमधून मराठीत जशीच्या तसे आलेले असतात ते शब्द, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल होत नाही अशा संस्कृत शब्दांचा. पण असे शब्द कसे असतात? जसेच्या तसे मराठीमध्ये आलेले असतात. मग हे जे मराठीमध्ये आलेले शब्द आहेत जे की संस्कृतमधले मूळचे आहेत, त्यातील ते शब्द जे आहेत ते इकारांत आहे, म्हणजे यामध्ये छोट्या ईची मात्रा असलेले ते शब्द असतील. ओके, छोट्या ईची मात्रा असलेले शब्द असतील किंवा ते काय असतील? उकारांत असतील. म्हणजेच याची मात्रा काय आहे? अशा पद्धतीनं आहे. मग ही छोट्या ऊची मात्रा आणि ही छोट्या ईची जी मात्रा आहे या मात्रा काय असणार आहेत? मराठी शब्द मराठीमध्ये लिहित असताना त्या मात्रा कशा असणार आहेत? दीर्घांत असणार आहेत. ओके, मग मराठीमध्ये असे तत्सम शब्द आहेत ज्यांचे की इकारांत उकारांत हे कसे असणार आहेत? हे असणार आहेत दीर्घांत, म्हणजे ते दीर्घ लिहिले जाणार आहेत. दीर्घ कसे असणार? आता हे जे छोट्या ईची मात्रा आहे ती दीर्घमध्ये अशा पद्धतीने लिहिलं जाईल, ज्याला की आपण मोठी ई असं म्हणतो. आणि जे छोटा उ आहे ज्याला की आपण मोठा उ म्हणणार आहोत ते अशा पद्धतीने असेल आणि त्याची मात्रा अशा पद्धतीने असेल. बघा, छोट्या ऊची मात्रा ही असणार आहे, मोठ्या ऊची मात्रा ही असणार आहे. मात्रेमध्ये बदल होणार आहे कारण ते शब्द कसे आहेत? ते संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत. मग ज्यांचं संस्कृतमध्ये जेव्हा त्यांचं अस्तित्व असेल तेव्हा ते काय असतील? ते असतील ऱ्हस्व असतील. ओके, म्हणजेच ते छोट्या ऊची मात्रा मोठ्या ऊच्या मात्रेच्या स्वरूपामध्ये असतील. पण तेच शब्द जर मराठीमध्ये लिहायचे असतील तर त्या मात्रेचं काय होणार आहे? मोठ्या ईची मात्रा आणि मोठ्या ऊची मात्रेमध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल बघा, जसं की बघा कवी, क वी, तर या शेवटच्या अक्षरामध्ये जी मात्रा आहे ती कशी आहे? छोट्या ईची मात्रा आहे. पहा, ही जी मात्रा आहे ही छोट्या ईची मात्रा आहे. पण ही मात्रा जेव्हा आपण मराठीमध्ये लिहित असतो, हा शब्द कवी हा शब्द जेव्हा आपण मराठीत लिहित असतो तेव्हा ती मात्रा कशी होणार आहे? दीर्घांत होणार आहे, दीर्घ होणार आहे. म्हणजेच क वी. तर ही मात्रा कशाची लागली मग? ही मात्रा लागली मोठ्या ईची मात्रा इथे लागली. ओके, पहिले जे संस्कृत शब्द आहे तो कसा आहे? छोट्या ईच्या मात्रेमध्ये आहे, ऱ्हस्वमध्ये आहे. मग तेच शब्द आहे पण त्याला मराठीमध्ये लिहायचं आहे तर त्याची मात्रा कशी झाली? दीर्घ मात्रा झाली, मोठ्या ईची मात्रा तिथे देण्यात आलेली आहे. ओके, समजलं तुम्हाला? नेक्स्ट उदाहरण बघा, जसं की बुद्धी हा शब्द आहे, त्याच्यामध्ये धीमध्ये छोट्या ईची मात्रा आहे, पण तो शब्द मराठीत लिहित असताना त्याच्यामध्ये मोठ्या ईची मात्रा लावत असते, मोठ्या ईची मात्रा. ओके, तसेच जशी मात्रा आहे तसं उकारही आहे. मग जसं की गुरु हा शब्दामध्ये जो उकार आहे तर र मधील जो हा उकार आहे ते छोट्या ऊच्या मात्रेला प्रदर्शित करतो. पण तो शब्द आहे गुरु शब्द आहे, तो शब्द आहे, पण त्याला मराठीत आपल्याला प्रेझेंट करायचा आहे तर तो मोठ्या ऊच्या मात्रेला, मोठ्या ऊची मात्रा तिथे लागणार आहे. लक्षात आलं की छोट्या ऊची मात्रा आणि मोठ्या ऊची मात्रा एका र मध्ये कशा पद्धतीने देतात. तर ह्याची जी माहिती आहे ही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आपल्या मराठी व्याकरणाच्या प्लेलिस्टमध्ये. तुम्हाला हे ऊ, छोट्या ऊची, छोटा ऊ, मोठा ऊ एका र शब्दामध्ये कशा पद्धतीने द्यायचा, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत ते तुम्हाला आपल्या Marathi vyakaran प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल, ते तुम्ही नक्की पहा. ओके, नेक्स्ट बघा, नेक्स्ट उदाहरण आहे जसं की प्रीती हा शब्द आहे, ती मध्ये जी मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे आणि तो शब्द आहे जो आपल्याला मराठीत लिहायचा आहे. मग मराठीत लिहित असताना जो शेवटच्या अक्षराची जी मात्रा आहे ती शेवटच्या अक्षराची मात्रा कशी होणार आहे, दीर्घ होणार आहे. आणि हे शब्द कसे आहेत, हे शब्द तत्सम आहेत. तत्सम म्हणजे हे संस्कृतमधून मराठीत आलेले शब्द आहेत आणि त्याच्यामुळे आता हे शब्द आहेत तर आले तर आहेत मराठीमध्ये, पण त्यांना त्यांचं स्वरूप बदललेलं नाही, ते जशास तसे आलेले आहेत. मग मराठीमध्ये त्यांचा जेव्हा उच्चार होतो तर हा जो उच्चार आहे हा ऱ्हस्व न होता, कमी वेळेमध्ये न होता दीर्घ वेळेमध्ये होत असतो. म्हणून त्याची ज्या मात्रा आहेत त्या ऱ्हस्व मात्रा नसून त्या दीर्घ मात्रा आपण तेथे देत असतो आणि त्याचा उच्चारही दीर्घ होत असतो. ओके, जसं की पशु, आता या शूमध्ये छोट्या ऊची मात्रा आहे पण या शूमध्ये मोठ्या ऊची मात्रा आहे. ओके, मग हा जो शब्द आहे पशु, हा शब्द संस्कृतमध्ये आहे पण याला आपल्याला मराठीमध्ये लिहित असताना त्याची मात्रा जी आहे ती मोठी मात्रा लिहायची आहे. या शूमध्ये ही मोठी मात्रा लिहिलेली आहे. ओके, जसं की वायू, या वायू यूमध्ये छोट्या ईची मात्रा आहे तर या यूमध्ये मोठ्या ईची मात्रा आहे. म्हणजेच हे शब्द कसे आहेत, हे शब्द तत्सम शब्द आहेत आणि या तत्सम शब्दांना मराठीमध्ये लिहित असताना त्यांची जी मात्रा आहे, इकार उकार आहे तो कसा असतो, ऱ्हस्वांत आहे, पण त्याचा इका मराठीत लिहित असताना कसा लिहायचा आहे, दीर्घांत लिहायचा आहे. दीर्घ म्हणजे काय, मोठ्या उची मात्रा छोट्या उच्या मात्रेमध्ये त्याला लिहायचं आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं. नेक्स्ट बघा, आता यामध्ये काही अव्यय आहेत. ओके, आता असे संस्कृत शब्द आहेत जे की अव्यय असतात. अव्यय काय असतं, ज्यामध्ये बदल होत नाहीत असे शब्द, बदल होत नाहीत असे शब्द ते असते अव्यय, त्यांच्या स्वरूपामध्ये कसल्याही पद्धतीचा बदल होत नसतो. मग अशी अव्यय आहेत ती पण कशी लिहायची आहेत, मग आपल्याला ती दीर्घ नाही लिहायची, ती लिहायची आहेत ऱ्हस्वांत. ओके, मग हेच तत्सम शब्द आहे जे की संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत, पण ते काय आहेत, अव्ययी आहेत. अव्यय काय असतं, ज्यामध्ये असे शब्द आहेत की ते बदलणार नाही आहेत. मग हे शब्द कोणते आहेत, जसं की परंतु, अद्यापि, तथापि, अति, इति, हे जे शब्द आहेत हे तत्सम आहेत, संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत, पण हे काय आहेत, अव्यय आहेत. आणि अव्यय आहेत म्हणून ते कसे लिहायचे आहेत, ऱ्हस्वांत लिहायचे आहेत. ऱ्हस्वांत म्हणजे काय, छोट्या मात्रेचे लिहायचे आहेत. मग छोट्या ऊची मात्रा असेल, छोट्या ईची मात्रा असेल, मग ही जी मात्रा आहेत हे आपल्याला अशा पद्धतीने लिहायच्या आहेत, ऱ्हस्वांतमध्ये लिहायच्या आहेत. जे काय आहेत, जे अव्यय तत्सम शब्द आहेत त्यांना ऱ्हस्वांत लिहायचं आहे. मग हाच नियम आहे. मग मराठीमध्ये हा नियम लागू पडतो का, मराठीतील जे अव्यय शब्द आहेत त्यांना हा नियम लागू पडतो का? तर बघा, तर मराठीमध्ये दोन अव्यय आहेत, अशी मराठीमध्ये दोन अव्यय आहेत जी की ऱ्हस्वांत लिहित असतो आपण. ओके, ती त्यांच्या खऱ्या स्वरूपामध्येच लिहायची असतात, ऱ्हस्वांतच लिहायची असतात. जसं की आणि आणि नी. आता या नी मधला जो मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे आणि या नी मधली जी मात्रा आहे तीही छोट्या ईची मात्रा आहे. म्हणून जसं संस्कृतमधील तत्सम शब्द, सॉरी, जे तत्सम शब्द आहे जे की अव्यय आहेत ती कशी लिहायची आहेत, ऱ्हस्वांत लिहायची आहेत. तसेच हा नियम मराठी शब्दालाही लागू पडतो. मग मराठीतील अव्यय आहेत दोन, असे दोन अव्यय आहेत जे की मराठीमध्ये आहेत, तेही कसे लिहायचे आहेत, ऱ्हस्वांतच लिहायचे आहेत. म्हणजे त्यांच्या मात्रा आहे छोट्या ऊची मात्रा असेल आणि छोट्या ईची मात्रा असेल. ओके, हा एक नियम झाला. आता यामध्ये